Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढला, नगरपरिषद बेफिकीर, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. जत शहरात सध्या मोकाट आणि भटक्या कुत्र्यांचा उपद्रव कमालीचा वाढला असून त्यामुळे शाळकरी विद्यार्थी, महिला आणि लहान मुलांना दररोज जीव मुठीत घेऊन रस्त्यावरून चालावे लागत आहे. यामध्ये नागरिकांमध्ये भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. या गंभीर समस्येकडे जत नगरपालिका सातत्याने दुर्लक्ष करत असल्याची टीका सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांनी केली आहे. नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही नगरपालिका केवळ आश्वासनांवरच थांबते आहे. प्रशासनाच्या ढिसाळपणामुळे एखादा दुर्दैवी प्रकार घडल्यानंतरच यंत्रणा जागी होणार का, असा थेट सवाल खटावे यांनी उपस्थित केलाय. शहरातील विविध भागांमध्ये सकाळ संध्याकाळ कुत्र्यांचे टोळके फिरताना दिसत असून त्यांनी अनेक ठिकाणी मुलांवर आणि वृद्धांवर हल्ले केल्याची उदाहरणे समोर आली आहेत. तरीही नगरपालिका कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. शहरातील जनतेच्या सुरक्षेबाबत नगरपालिका जबाबदारी झटकू शकत नाही. तातडीने उपाययोजना न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला जाईल, असा इशारा ॲडव्होकेट खटावे यांनी माध्यमांशी बोलताना दिला. जत नगर परिषदेने या समस्येकडे गांभीर्याने पाहून तातडीने मोकाट कुत्र्यांविरुद्ध कारवाई करावी, अन्यथा संतप्त नागरिक रस्त्यावर उतरल्यास त्याची जबाबदारी प्रशासनाची असेल, असा स्पष्ट इशारा आता दिला जात आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.